बाळा, काळजी करू नकोस, तुझे सर्व चांगलेच होणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा, आमच्यावर विश्वास ठेव. बाळा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आमची खूप मनोभावे पूजा केलेली आहे, आमची सेवा केलेली आहे. तुमची ती सेवा आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुमची ती पूजा, तुमची ती सेवा आम्ही स्वीकार केलेली आहे. तुम्ही जी मनोभावे आमची पूजा प्रार्थना केलेली आहे ती पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझी जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार. तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. बाळांनो, बाकीच्या कोणत्याही गोष्टींपेक्षा आमच्या भक्तांच्या निस्वार्थी भाव, त्यांचा भोळा भाव आम्हाला खूप भावतो. कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली पूजा ही आमच्यापर्यंत लवकर पोहोचते, ती आम्हाला खूप भावते. आणि अशी निस्वार्थी सेवा करणाऱ्या भक्तावर त्याने न मागताही आम्ही त्याला सर्व काही देत असतो. आमच्या कृपेचा वरदहस्त अशा निस्वार्थी भक्तांवर नेहमीच असतो. ज्याप्रमाणे सूर्य उगवल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही, अगदी त्याचप्रमाणे गुरु भेटीशिवाय आयुष्य पुढे सरकू शकत नाही. गुरूंची भेट होते तेव्हा चित्त हे स्थिर होत असते, मनाची चंचलता ही शांत होत असते. बाळा, तू आमची जी सेवा केलेली आहेस ती आम्हाला खूप आवडली. आमची सेवा ही फक्त आमच्या भेटीसाठी येऊन किंवा पारायण, उपवास तापास करूनच होत नसते, तर इतरांची, अडलेल्यांची, गरजूंची मदत करणे ही देखील खूप मोठी सेवा आहे आणि ती सेवा तू केलेली आहेस. आणि जो इतरांची मदत करतो त्याच्यावर आमच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी बरसत असतो. बाळा, तू नेहमी निस्वार्थी भावनेने अडचणीत सापडलेल्यांची मदत करत असतो. तुम्ही जी प्रेमाने, निस्वार्थी मनाने जी मदत केलेली आहे त्यावेळेस आम्ही देखील तेथेच होतो. तुझी ती धडपड, तुझी ती काळजी पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत.
जेव्हा तुम्ही भुकेलेल्यांना अन्न देत होता, जेव्हा दुःखात असणाऱ्यांचे तुम्ही अश्रू पुसत होता, त्यांचे दुःख हे तुमचेच दुःख आहे असे तुम्हाला वाटत आहे. त्यांचे अश्रू पाहून तुमच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. तुमचे ते अश्रू आम्ही पाहत होतो. तुझ्या मनातील ती काळजी आम्ही पाहत होतो. बाळा, तू एक खूप पवित्र, खूप निर्मळ मनाची आत्मा आहेस. इतरांची मदत करणे हे काम तुला खूप भाग्याचे वाटते आणि हीच तर खरी ईश्वर सेवा आहे, हीच खरी ईश्वराची भक्ती आहे. त्यामुळे तुझ्या या चांगल्या विचारांनी, तुझ्या या चांगल्या कर्मांनी, तुझ्या या सेवा भावनेने तुझे स्थान तू आमच्या हृदयात तयार केलेले आहेस. तुझी ती निस्वार्थी सेवा, तुझी ती तळमळ कोणी पाहो अगर ना पाहो, पण आम्ही मात्र नेहमी पाहत असतो. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुम्ही करत असलेली कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नसते. आज ना उद्या त्या सेवेचे फळ कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला मिळतच असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुलाही तुझ्या सेवेचे फळ नक्कीच मिळणार, खूप चांगले आणि मोठेच मिळणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्ही कोठेही गेलेलो नाही. आम्ही नेहमी आमच्या सर्व भक्तांजवळच असतो. तुम्ही आम्हाला पाहू शकत नाही, पण आमची नजर नेहमी तुमच्या सर्वांवर असते. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी तुमच्या आसपासच आम्ही नेहमी असतो आणि याची प्रचिती आम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला देतच असतो. बाळांनो, ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे त्या लोकांना तुम्ही क्षमा करून टाका, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांना क्षमा करणार नाही त्या लोकांचे विचार सतत तुमच्या मनामध्ये येऊन तुम्हाला त्रास देतच राहणार आहेत आणि कळत न कळतपणे विचारांच्या माध्यमातून का होईना तुमच्याकडून वाईट कर्म होण्याची शक्यताही असते.
त्यामुळे ज्यांनी तुमच्यासोबत वाईट केलेले आहे त्यांना तू आमच्यावर सोपव. आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे ते. आमच्या साध्या भक्तांवर जो अन्याय करेल त्याची गाठ ही आमच्याशी असते. त्यामुळे आता आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे ते. तू फक्त तुझे कर्म नेहमी चांगलेच करत राहा, कारण आम्हाला आता तुला कर्माच्या फेऱ्यात अडकू द्यायचे नाही. इथून पुढचे तुझे जीवन खूप सुखमय, खूप आनंदमय आम्हाला बनवायचे आहे. त्यामुळे फक्त तुझे कर्म तू चांगले करण्याकडेच लक्ष दे. बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस आणि जरी कधी तुला एकटे वाटले तर त्यावेळेस तू आमचे स्मरण कर. त्यावेळेस तुला खूप आधार मिळेल. आम्ही तुझ्यासोबतच आहोत हे तुला जाणवू लागेल. आमचा हात नेहमीच तुझ्या डोक्यावर राहणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तू आमची मनोभावे जी सेवा करत असता ती आम्हाला खूप आवडते. तुम्ही इतरांची जी मदत करत असता तुमची ती सेवाही आम्हाला खूप आवडते. बाळांनो, ज्यावेळेस एखाद्या गरजवंतूंची, अडलेल्यांची, संकटात सापडलेल्यांची, भुकेलेल्यांची तुम्ही ज्यावेळेस मदत करता तेव्हा तुमच्या मनाला खूप थंडावा मिळतो. आत्मिक सुख, आत्मिक शांतता, खूप प्रसन्नता मिळते, हो ना? त्यामुळे नेहमी अशीच इतरांची मदत करत राहा, कारण तुम्ही केलेली कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नसते. तुमची ती सेवा फुलांच्या स्वरूपात तुमच्या प्रत्येक संकटात, तुमच्या प्रत्येक अडथळ्यात, तुमच्या पावलांखाली फुलांसारखे पसरत असते. तुम्हाला काटे टोचून देत नसते. ज्यावेळेस तुम्ही कधी अडचणीत असता तेव्हा कोणी ना कोणीतरी येऊन तुमची मदत करून जात असतो. अपेक्षा नसतानाही खूप काहीतरी चांगले आयुष्यात घडत असते. हे सर्व बदल तुमच्या चांगल्या कर्मांचेच असते. तुमच्या सेवेचे फळ हे तुम्हाला मिळत असते. त्यामुळे बाळा, असेच नेहमी चांगले कर्म करत राहा. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलेच घडू लागेल.
बाळा, आजपर्यंत तू जी सेवा केलेली आहेस त्या सेवेचे फळ तुला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे चल उठ, आता कोणतीही काळजी चिंता करत बसू नकोस. तुझ्या सर्व चिंता, तुझी सर्व काळजी ही तू आमच्या चरणांवर सोपव. तुझी सर्व सेवा तू आमच्या चरणांवर आजपर्यंत अर्पण करत आलेला आहात. आता त्या सेवेचे फळ तुम्हाला मिळण्याची वेळ आली आहे. आमचे प्रेम, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, भिवू नकोस. तुझे सर्व चांगलेच होणार. पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.